ऐका, भागवताच्या नवव्या स्कंदामध्ये ययाती राजाची गोड कथा आली. तुम्ही जर कधी श्रीमद भागवत ऐकलं असेल ना दादा, तर भागवतामध्ये ययाती राजाची गोड कथा आली महाराज. तसं ययातीची सेपरेट कादंबरी आहे, कधी वाचायला वेळ मिळाला तर शंभर टक्के वाचा, फार गोड आहे. त्या ययातीची कथा भागवताच्या नवव्या स्कंदात आली दादा. त्या ययातीचा विवाह देवयानी बरोबर झाला. देवयानी माहिती का महिला मंडळ तुम्हाला? देवयानी स्टार प्रवाहावरची नाही बरं का, नाही तर तुम्हाला संग्रामची आठवली असेल तुमच्यासाठी काय पण ती नाही, ही इकडे भागवतातली सांगते ऐका. त्या देवयानीचा विवाह ययाती बरोबर झाला. देवयानी एक ऋषी मुनींची कन्या होती, पण त्या देवयानी बरोबर श्रमिष्ठा नावाची दासी गेली. ती दासी म्हणजे ती राजकन्या होती. श्रमिष्ठा दिसायला रूपवती, लीलावती, अतिशय सुंदर, इतकी सुंदर दिसायला होती की ययातीची नजर श्रमिष्ठेकडे गेली आणि गेल्याबरोबर महाराज श्रमिष्ठेमध्ये आणि ययातीमध्ये संबंध प्रस्थापित झाला आणि ते कळालं देवयानीला. देवयानी रडत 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 निघाली महाराज. का रडत निघाली याचंही कारण सांगते ऐका. पत्नी सगळं सहन करू शकतेत माय बाप, सगळं सहन करू, पण पतीनं केलेला विश्वासघात पत्नी कधीच सहन करू शकत नाही, अजिबात नाही. म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक स्त्रीला माझी आदरपूर्वक विनंती आहे. काही काही लोक म्हणतात की एखाद्या स्त्री स्त्रीचा प्रपंच उद्ध्वस्त करायला एक पुरुष असतो, पण मी एक स्त्री म्हणून बोलते ऐका, एका स्त्रीचा प्रपंच उद्ध्वस्त करायला पुरुष नाही तर दुसरी स्त्रीच कारणीभूत असते. म्हणून प्रत्येक स्त्रीनं जर आचरण चांगलं ठेवलं तर कुणाचा प्रपंच उद्ध्वस्त होणार नाही. तर स्त्रीच्या जीवनामध्ये पती फार महत्वाचा आहे दादा. आणि मी प्रत्येक पुरुषाला इथे हात जोडून विनंती करते दादा, आपली पत्नी सोडून बाकीच्या सर्व स्त्रिया आपल्यासाठी आई बहिणी प्रमाणे आहे. हे जर आपण पालन केलं तर माझ्या देवाला तोच खरा परमार्थ आवडेल, बाकी काही करायची गरज नाही महाराज. तुमची नीतिमत्ता साफ ठेवणं हे फार गरजेचं आहे. म्हणून देवयानी रडत रडत निघाली महाराज, फार मोठा विश्वासघात होता. रडत रडत निघाली आणि ऋषीमुनींनी देवयानीच्या डोळ्यामध्ये पाणी पाहिलं. पुढे ऐका, बाप सगळं सहन करू शकतो दादा. बाप काय असतो ना, हे जोपर्यंत आपण एखाद्या मुलीचा बाप होत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. जोपर्यंत एखाद्या मुलीचं कन्यादान आपण करत नाही तोपर्यंत बापाचं श्रेष्ठ नातं आपल्याला कळत नाहीत महाराज. तो बाप काय असतो ते फक्त बापालाच माहिती आहे, तो मुलीच्या बापालाच माहिती दादा. त्यानं बघितलं बापाने देवयानीच्या डोळ्यात पाणी पाहिलं आणि बाप सगळं सहन करू शकतो पण मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी बाप जास्त वेळ सहन करू शकत नाही. ते पितृत्वाचं नातं आहे. देवयानीला रडताना पाहिलं महाराज ऋषीमुनींनी. झालं काय देवयानी? देवयानीनं सांगितलं, बाबा नवरा राजा नसता तरी चालला असता बाबा, भिकाऱ्याचा प्रपंच बिन तक्रार केला असता. खायला पाची पक्वान्न नसते तरी चाललं असतं बाबा, एक टायमाला उपाशी राहिली असती बाबा बिन तक्रार. बंगला नसता तरी चालला असतं बाबा, झोपडीत प्रपंच केला असता बिन तक्रार. सगळं सहन केलं असतं बाबा, सगळं सहन केलं असतं, पण नवऱ्यानं केलेला विश्वासघात कसा सहन करू. देवयानी रडायला लागलीत महाराज. आणि रडता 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 ऋषीमुनींच्या मुखातनं ययाती करता श्राप बाहेर निघाला. हे ययाती, अजन्म तुला वृद्धत्व प्राप्त होईल. आणि ययाती भर तारुण्यात वृद्ध झाला महाराज, भर तारुण्यात वृद्ध झाला. ययातीनं विचार केला, उभं आयुष्य या म्हातारपणात कसं घालवावं, म्हणून ययाती रडत रडत तिकडे गेला. ऋषीमुनींना सांगितलं, ऋषीमुनी दिलेला श्राप मागे घ्या. ऋषीमुनींनी सांगितलं, तोंडातनं गेलेला शब्द आणि दिलेला श्राप मागे घेता येत नाही. रडायला लागला महाराज ययाती, कसं काय काढू हे म्हातारपणात अख्खं आयुष्य. रडताना पत्नीनं पाहिलं, अर्थात देवयानीनं पाहिलं. पुन्हा एक शब्द महत्वाचा आहे का, पत्नी सगळं सहन करू शकते, पण पतीच्या डोळ्यामध्ये पाणी जास्त वेळ पत्नी सहन करू शकत नाही, तिला धर्मपत्नी म्हणतात. ती धर्मपत्नी आहे दादा. काही काही बायांनी आता नवऱ्यांना फार रडायला लावलं, तो भाग वेगळा आहे. रडूकांडी आलेत महाराज काही काही नवरदेव, पण तो भाग वेगळा आहे. नाही सहन करू शकत ना पत्नी पतीच्या डोळ्यामध्ये पाणी. हे संस्कार आहेत दादा आपले. पण ऐका, आणि मग देवयानीने सांगितलं, बाबा चुकले असेल हो माझे पती, चुकले असेल, चुकतो तोच माणूस असतो ना, मग क्षमा करा ना त्यांना. बाबांनी सांगितलं, बाई देवयानी, क्षमा नाही करता येणार आणि दिलेला श्राप मागे नाही घेता येणार, पण मी एक उशाप देऊ शकतो. हे देव्या देवयानीला सांगितलं, ऐक ययातीला सांग की तू कुणाचं तरी तारुण्य घेऊ शकतो, पण ऐक, ज्याच्याकडे तारुण्य मागायचं तो तुझ्या घरातला असला पाहिजे. तू नाही तर राजा आहे, कोणाकडे जाशील बळजबरी करशील, जमणार नाही. घरातला असला पाहिजे तारुण्य द्यायला. आणि मग मात्र त्या ठिकाणी ययातीनं विचार केला, कुणाकडे तारुण्य मागायचं. आणि मग असा विचार केल्याच्या नंतर सगळ्या मुलांना उभं केलं. लक्ष देतायत ना तुम्ही सगळे, ऐका. सगळ्या मुलांना उभं केलं आणि मुलांना त्या ठिकाणी ययाती सांगतो, हे पोरांनो, तुमचं तारुण्य तुम्ही मला द्या. काय बाप आहे हो, तुमचं तारुण्य मला द्या, मी संसार करतो आणि तुम्ही वाऱ्या करा. काय बाप आहे दादा. पण ऐका, सगळ्या मुलांनी पावलं मागे घेतली. एका मुलाचं नाव होतं पुरू. पुरूनं सांगितलं, बाबा मागून मागून काय मागितलं, तारुण्य दिलं. पुरूचं तारुण्य ययातीनं घेतलं. थोडा नाही तिडका नाही, दहा हजार वर्ष संसार केला. किती ऐकताय ना, दहा हजार वर्ष संसार केला. पण ययातीनं विचार केला, दहा हजार वर्ष संसार करून सुद्धा विषयाची आसक्ती माझी सुटली नाही, अशा प्रपंचाला मी तिलांजली वाहतो आणि घेतलेलं पुरूचं तारुण्य पुरूला परत देऊन टाकतो. मला सांगायचं एवढंच आहे की त्या विषयामध्ये परिपूर्णता नाही, तो संसार आहे महाराज. कोणाचा विषय भोग भोगून पूर्ण झाला? अजिबात नाही. विषय भोगिता कोण?
इंधने निवाला अग्नी कोठे, इंधने मला अग्नी कोठे.
हे इंद्राणी मला अग्नी लागणे
विषय भोगिता कोण तृप्त झाला, विषय भोगिता कोण तृप्त झाला, इंधन निमाला अग्नी कोठे, इंधन निमाला अग्नी कोठे. विषय सेविता
कोण तृप्त झाला,
सेविता
कोण तृप्त झाला, इंधन निमाला अग्नी जैसा, माला अग्नी जैसा.